TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
दक्षिण पूर्व हवेली तालुक्याच्या प्रत्येक गावागावात वैष्णव वारकरी सांप्रदायिक संस्थेच्या वतीनं वासंतिक उटी भजनाचा कार्यक्रम गेली महिनाभर सुरू असून काल हंडेवाडीत या वासंतिक उटी भजन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अतिशय आनंदात उटी भजनाच्या कार्यक्रमाची सांगता झाली असून या कार्यक्रमाच्या निमित्तानं हांडेवाडीतील हनुमान मंदिराच्या समोरील प्रांगणात भव्य दिव्य उटी भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याच्या निमित्तानं पहाटे हनुमान मंदिरात अभिषेक करण्यात आला. तसेच विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मूर्तीला चंदन उटीचा लेप लावण्यात आला. या चंदन लेपामुळे मंदिर आणि परिसरात चंदनाचा सुगंध दरवळताना दिसत होता. या वासंतिक उटी भजनाचा कार्यक्रमात फुरसुंगी, भेकराईनगर, वडकी, गायकवाडवाडी, उरुळी देवाची, मंतरवाडी, शेवाळेवाडी, होळकरवाडी, हंडेवाडी, औताडेवाडी, वडाचीवाडी, उंडरी, पिसोळी, येवलेवाडी, कोंढवा इत्यादी गावातील भजनी मंडळांनी सहभाग घेतला होता. तसेच महिनाभर गावोगावी चाललेल्या वासंतिक उटी भजनात देखील वैष्णव वारकरी सांप्रदायिक संस्थेच्या माध्यमातून सर्व गावांची भजनी मंडळ सहभागी होत होते. गेली 2 ते 3 वर्ष दक्षिण पूर्व हवेली तालुक्याच्या प्रत्येक गावागावात वैष्णव वारकरी सांप्रदायिक संस्थेच्या वतीनं वासंतिक उटी भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत असून यात मोठ्या संख्येनं वारकरी सांप्रदायिक लोकांचा सहभाग वाढताना दिसून येत असून वारकरी संप्रदाय वाढवण्यासाठी उटी भजनाचा कार्यक्रम आयोजित केला जातोय. काल झालेल्या वासंतिक उटी भजन समाप्ती कार्यक्रमात पुरुषांच्या बरोबरीनं महिलांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग असल्यानं प्रकर्षानं जाणवलं. वासंतिक उटी भजन कार्यक्रम झाल्यानंतर हांडेवाडीचे माजी उपसरपंच हिम्मतशेठ हांडे यांच्या वतीनं उटी भजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या वैष्णव वारकऱ्यांना अन्नप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.